एकोणीस ला दोन हजार एकोणीस ला जेव्हा कोल्हे साहेब आदिवासी भागामध्ये आले त्यावेळेस आदिवासी भागामध्ये पर्यटनाचा विषय त्यांनी मांडला वन औषधीचा विषय मांडला दोन हजार एकोणीस त्या दोन हजार चोवीस पाच वर्षामध्ये त्यांचे चार चित्रपट आले तीन मालिका आल्या कितीतरी मोठे प्रोजेक्ट त्यांचे स्वतःचे केले मग पाच वर्षामध्ये त्यांना औषधीचा प्रोजेक्ट करता आला नाही भीमाशंकरला पर्यटनाच्या दृष्टीने रोजगार उपलब्ध करता आला नाही आदिवासी समाजासाठी जे हिरडा होतं आंदोलन त्यांना मी yes. सांगितलं हिरडा प्रोजेक्ट उभा करतो हिरडा प्रोजेक्ट पाच वर्षात त्यांना उभा yes. करता yes. नाही yes. आता आता हिरड्याला बाळ हिरड्याला जो काही नुकसान भरपाई होती की नामदार दिलीपरावसे पाटील शिवाजीराव दादा आरळराव पाटील यांनी प्रश्न मांडून मुख्यमंत्री साहेब अजितदादा उपमुख्यमंत्री यांच्या मार्फत पंधरा कोटी नुकसान भरपाई मिळवून दिली राहिला पा� प्रश्न आदिवासी भागामध्ये जी जी कामं आज होत आहेत ही सगळी दिलीपराव वळसे पाटील शिवाजीराव राळराव पाटील यांच्या माध्यमातून होतात गावागावामध्ये आमच्या भागामध्ये आज अशी परिस्थिती आहे की अमोल गाव दोन तीन गावं सोडली तर कुठेही त्यांचा टेबल सुद्धा लागणार नाही अशी आमची परिस्थिती आमच्या आदिवासी भागामध्ये आहे आमचे जे ज्येष्ठ सहकारी आहेत नंदा शेठ सोनवले सभापती प्रकाशराव बोलोपातील सुभाषराव मोनमारे संजय गावारी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आत्ताचे जे तरुण आहोत हे या ठिकाणी आम्ही निश्चित प्रकारे चांगल्या प्रकारे काम करू आणि पुढील काळामध्ये शिवाजीराव दादा आमदार पाटील यांना लोकसभेला विधानसभेला नामदार दिलीप्रवाल शेपाटी आदिवासी भागातून सगळ्यात जास्त वीस ते पंचवीस हजार मतांचं लीड हे आमच्या भागातून राहील या ठिकाणी खात्रीपूर्व धन्यवाद कालचा दौरा दौरा कालचा कालचा दौरा जो एकमेंट कालचा दौरा अमोलपूरपर्यंत झाला गावागावामध्ये ज्या वेळेस नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब त्यांच्या सोबत होते सगळीकडे साहेबांनी त्यांना फिरवलं त्यावेळेस पाहिला असं की त्या ठिकाणी एखाद्या गावात जर कोल्हे साहेब गेले तर कमीत कमी दोनशे तीनशे लोकांची गर्दी असायची काल दौरा केला त्यांनी सात आणि आठ लोक बळ बोलवायचे ते बळ तालुक्यातले जे आता शरद पवार गडावण कार्यकर्ते आहेत ते बळ लोकांना बोलवायचे त्यांच्या सोबत उभे करायचे माझ्याकडे फोटो आहेत व्हिडिओ आहेत फुटेज आहेत सगळे वाटलेस मी तुम्ही मला ते सगळे दिले पाच दहा कार्यकर्त्यामध्ये रस्त्यावर उभे राहून तरी चक्रीवर उभं राहून फोटो काढायचे आणि कालचा दौरा फ्लॉप गेलाय म्हणून सहा तारखेला त्यांनी परत दौरा ठेवलाय येत्या सहा तारखेला त्यांनी परत दौरा ठेवलेला आहे का तर मला लोकच कुणी भेटली नाही अहो तुम्ही पाच वर्ष जनतेकडेच पाहिलं नाही तर जनता कशी तुमच्याकडे पाहिली बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका